नमस्कार मित्रांनो, नवरात्र स्पेशलचा आज आपला दुसरा दिवस आहे. आज आपण शिंगाड्याच्या पिठापासून थालीपीठ करणार आहोत. चला तर मग थालीपीठ करण्याकरिता सुरुवात करूया. सर्वात आधी 2 आलू घ्यायचे आहे आणि त्याचे काप करून घ्यायचे आहेत. आता आलू बॉईल करायचे आहेत. आलू बॉईल करण्यासाठी पाणी इथे उकळून घेतलेले आहे आणि आलू त्यामध्ये टाकायचे आहे आणि 5 मिनिटासाठी आलू बॉईल करून घ्यायचे आहे. आता इथे आपण बघून घेऊया आलू बॉईल झाले की नाही. इथे आपले आलू बॉईल झालेले आहेत. आलू थोड्या वेळसाठी साईडला ठेवले होते. आता आलूचे शिल्ट काढून घ्यायचे आहेत. आता सर्व आलू आपल्याला मॅश करून घ्यायचे आहे. चांगल्या पद्धतीने आलू मॅश करून घ्यावे. इथे 1 वाटी शिंगाड्याचे पीठ घेतलेले आहे. जे आपण आलू मॅश केला होता तो आलू घेतलेला आहे आणि 1 चम्मच जिरं पावडर घेतलेला आहे, 1 चम्मच मीठ घेतलेला आहे आणि 1 चम्मच ठेचा घेतलेला आहे. हे सर्व एकत्रित करून मळून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण कणिक मळतो त्याच प्रकारे मळून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी थोडं पण टाकायचं नाही आहे. या प्रकारे मळून घ्यायचं आहे. एक डोस्याचा तवा घेतलेला आहे. ते तवा गरम होतपर्यंत एक पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि थालीपीठ अशा प्रकारे तयार करून घ्यायचे आहेत. थालीपीठ एक साईडला शिजलेली आहे. आता दुसऱ्या साईडला सुद्धा शिजवून घेऊया. तुम्ही थालीपीठचा कलर बघू शकता, अप्रतिम असा कलर आलेला आहे. थालीपीठला थोडे दाब देऊन थालीपीठ फुलवून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता थालीपीठ अप्रतिम अशी फुललेली आहेत आणि कलर देखील अप्रतिम आलेला आहे. चला तर मग थालीपीठ इथे रेडी झालेली आहे आणि ही थालीपीठ तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते नक्की कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.